नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. तुळजापूर तालुक्यातील मौजे कुन्सावळी येथून पायी दिंडी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान. तुळजापूर तालुक्यातील मौजे कुन्सावळी येथून ज्ञानोबा तुकाराम माऊलीच्या गजरात आषाढवारी कुन्सावळी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा दिनांक 9 जुलै रोजी रथसोहळ्याचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने झाले. गेल्या 30 वर्षापासून या दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. कुन्सावळी गावातील गावकरी अतिशय आतुरतेने या दिंडी सोहळ्याची वाट पाहत असतात. रथसोहळा प्रस्थानावेळी सर्व गावकरी भाविकांनी पुष्पहार, फुले उधळून रथाचे स्वागत केले. जय हनुमान भजनी मंडळ यांच्या सहकार्याने पायी दिंडी सोहळा चालू ठेवण्याचे कार्य मंडळाचे अध्यक्ष शिवराम मार्तंड शिंदे व जय हनुमान भजनी मंडळ चालू ठेवत आहे. कुन्सावळी दिंडी सोबत पायीवारीसाठी सिंदगाव, आलूर, बोळेगाव, अचले, किल्लारी भजनी मंडळ व सुलतानपूर या सर्व गावातील वारकऱ्यांचा सहभाग असतो. कुन्सावळी ते पंढरपूर दिंडीबरोबर 150 ते 200 वारकरी बहुसंख्येने सहभागी होऊन हरिनामाचा गजर करत पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. RAYAT SANWAADसाठी नवनाथ शिंदे, तुळजापूर, धाराशिव.